नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahesh Chirde Sir या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मी आपल्या चॅनलवर महा टी ई टी दोन हजार चोवीससाठी फ्री लेक्चर्सची एक सुरू सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला गणित, विज्ञान आणि मानसशास्त्र या विषयांचे फ्री लेक्चर्स बघायला मिळतील. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयापासून सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण संख्या व संख्यांचे प्रकार बघितले होते. त्यामध्ये समसंख्या, विषमसंख्या, पूर्णांक संख्या, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, सहमूळ, जोडमूळ इत्यादी संख्यांचे प्रकार आपण बघितले होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उरलेले संख्यांचे प्रकार, जसे की त्रिकोणी संख्या म्हणजे काय, चौरस संख्या म्हणजे काय, पंचकोनी संख्या म्हणजे काय आणि यावरचे उदाहरणं पेपरमध्ये कशा प्रकारे विचारले जातात हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल किंवा आपण जर महा टी ई टी दोन हजार चोवीसची तयारी करणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर प्रेस करून ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजेच आपल्याकडून कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला मित्रांनो, सुरू करू आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात? त्रिकोणी संख्येच्या नावातच आहे त्रि आणि कोणी, म्हणजेच ज्या संख्यापासून त्रिकोण तयार होतो, म्हणजे त्या संख्यांची मांडणी जर आपण बिंदू रूपात केली तर त्यापासून आपल्याला त्रिकोण मिळेल. अशा संख्यांना आपण काय म्हणतो? त्रिकोणी संख्या अशा म्हणतो. उदाहरणार्थ आपण जर तीन बिंदू घेतले, बघा इथं एक, दोन आणि तीन, हे तीन बिंदू जर आपण घेतले आणि त्याला जोडले तर यापासून एक त्रिकोण तयार झाला. त्यामुळे त्रिकोणी संख्या तीन ही कोणत्या संख्या झाली? त्रिकोणी संख्या. त्यानंतर समजा आपण सहा बिंदू घेतले, एक नंतर इथं दोन घेतले आणि त्याखाली एक, दोन, तीन असे जर बिंदू आपण घेतले, वाढवले आणि हे जर आपण जोडले तर यापासून त्रिकोण तयार होणार, बरोबर आहे. तर सहा बिंदूपासून त्रिकोण तयार झाला, त्यामुळे सहा ही सुद्धा संख्या कोणती आहे? त्रिकोणी संख्या आहे. ठीक आहे. तर आपल्याला सर्वांना समजलं असेल की त्रिकोणी संख्या म्हणायचं कशाला. ज्या संख्यापासून आपण जर बिंदूंची मांडणी केली तर आपण त्याला त्रिकोणी संख्या म्हणतो. हे झालं एकदम बेसिक मित्रांनो, म्हणजे याचा अर्थ आहे त्रिकोणी संख्येचा की त्रिकोण तयार झाला पाहिजे. पण प्रत्येक वेळेस आपण असे बिंदू तयार करून बिंदूची मांडणी करून बघू शकत नाही, म्हणजे त्यामध्ये खूप वेळ वाया जाईल. त्यामुळे त्रिकोणी संख्या काढण्यासाठी एक सूत्र आहे मित्रांनो. त्रिकोणी संख्येचा अर्थ होणार एखादी संख्या आणि त्याच्या पुढची संख्या या संख्येचा गुणाकार करून त्याची निमपट करायची. निमपट म्हणजे त्याची हाफ करायचं, तर मिळणारी संख्या म्हणजे त्रिकोणी संख्या. आता बघा या संख्येमध्ये आपल्याला माहिती ही त्रिकोणी संख्या तीन ही त्रिकोणी संख्या आहे. तीन या त्रिकोणी संख्येत किती बिंदू आहे? तीन बिंदू आहे, बरोबर आहे. तर तीन या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? बघा इथं पायाला आपल्याला किती बिंदू दिसत आहे? दोन बिंदू. म्हणजे तीन या त्रिकोणी संख्येचा पाया किती असणार आहे? पाया असणार आहे दोन. ठीक आहे, याला म्हणायचं त्रिकोणी संख्येचा पाया. त्यानंतर सहा या त्रिकोणी संख्येच्या पायाला किती बिंदू आहे मित्रांनो? तीन बिंदू आहे, एक, दोन आणि तीन. त्यामुळे सहा या त्रिकोणी संख्येचा पाया किती होणार? तीन होणार. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्येचा पाया शोधू शकतो की त्याच्या पायाला किती बिंदू आहेत, त्याला आपण त्रिकोणी संख्येचा पाया असे म्हणतो. तर समजा आपल्याला पुढची त्रिकोणी संख्या काढायची आहे, समजा म्हणजे यावरून आपण म्हणू शकतो की ज्या त्रिकोणी संख्येचा पाया दोन आहे अशी त्रिकोणी संख्या कोणती आहे? तीन. तीन ही त्रिकोणी संख्या आहे जिचा पाया दोन आहे. आणि ज्या संख्येचा पाया, ज्या त्रिकोणी संख्येचा पाया तीन आहे अशी कोणती संख्या आहे? त्रिकोणी संख्या सहा ही त्रिकोणी संख्या आहे की जिचा पाया तीन आहे. ठीक आहे, तर अपेक्षा करतो की आपल्या सर्वांना हे समजले असेल. तर मित्रांनो, प्रत्येक वेळेस आपण असे बिंदू काढून सोडवू शकत नाही, त्यामध्ये खूप वेळ जाईल आणि ते जीवावर सुद्धा येईल आपल्या. त्यामुळे त्रिकोणी संख्येचं एक सूत्र आहे. जर समजा एन ही एखादी संख्या असेल, म्हणजे एन ही एक संख्या असेल आणि त्या त्रिकोणी संख्येचा तो पाया असेल, तर पायावरून जर आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची असेल तर ते सूत्र लावावं लागेल. समजा ती संख्या आहे एन, एनच्या पुढची संख्या कोणती होणार मित्रांनो? एन प्लस वन, बरोबर आहे. समजा आपण जर घेतलं इथं चार हा पाया घेतला आपण त्रिकोणी संख्येचा, समजा आपण इथे चार घेऊ, एक दोन तीन चार, चार बिंदू घेतले, त्रिकोणी संख्येचा पाया किती झाला? चार झाला. तर चारच्या पुढची संख्या आहे पाच, चार आणि पाचचा गुणाकार करा आणि त्याला दोन न भागा, किती येणार? चार पंच वीस, वीस भागिले दोन म्हणजे दहा. म्हणजे दहा ही त्रिकोणी संख्या अशी आहे की या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? चार. आपण चेक करू शकतो मित्रांनो. बघा इथं चार बिंदू लिहिले, इथं तीन बिंदू लिहू आपण वर, इथं दोन बिंदू लिहू आणि इथं एक बिंदू लिहू. या सर्वांची बेरीज किती येणार? दहा यायला पाहिजे. बघा हे चार बिंदू, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ आणि नऊ आणि एक दहा. त्यामुळे ही त्रिकोणी संख्या कोणती आहे? दहा ही त्रिकोणी संख्या आहे आणि त्या दहा या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता आहे? चार. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्या काढू शकतो. म्हणजे सहज सांगायचं झालं तर संख्या आणि त्याच्या पुढची संख्या यांचा गुणाकार करून त्यांची निमपट करणे याला आपण म्हणतो त्रिकोणी संख्या. तर मित्रांनो, त्रिकोणी संख्या काढण्याचे सूत्र कोणते असेल? समजा एन हा पाया आहे त्रिकोणी संख्येचा, एन हा पाया म्हणजे ही संख्या किती नंबरची, कितव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या आहे, म्हणजे आपण त्याला क्रमांक म्हणतो. कितव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या आहे त्याला हा आपण एनने दर्शवायचं, कितव्या क्रमांकाची संख्या आहे. आणि एन प्लस वन म्हणजे पुढची संख्या. जर एन हा त्रिकोणी संख्येचा पाया असेल तर ती त्रिकोणी संख्या काढण्यासाठी आपल्याजवळ सूत्र आहे त्रिकोणी संख्या बरोबर यन गुणिला यन अधिक एक आणि छेद दोन. हे सूत्र आहे मित्रांनो त्रिकोणी संख्या काढण्याचे. ठीक आहे, जर आपल्याला पाया दिला असेल आणि त्रिकोणी संख्या काढायची असेल तर हे सूत्र वापरून आपण त्रिकोणी संख्या सहजपणे काढू शकतो. तर बघा मित्रांनो, हा एक प्रश्न घेऊ. बारा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? त्रिकोणी संख्येचा पाया दिलेला आपल्याला बारा आणि आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची आहे, म्हणजे आपल्याला बाराव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या शोधायची आहे. तर कशी शोधाल? ज्या नंबरची आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची आहे त्याला घ्यायचे यन. तर यन बरोबर किती घ्यावं लागेल आपल्याला इथं? बारा. यन बरोबर बारा घेऊ आणि सूत्र लावू. सूत्रानुसार, सूत्र कोणतं आहे तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र, बारावी त्रिकोणी संख्या. यन बरोबर आपण तिथं बारा ठेवणार आणि सोडवणार. बरोबर कोणतं सूत्र आहे? यन गुणिला यन अधिक एक छेद दोन. म्हणजे यन घ्यायचं आणि यनच्या पुढची संख्या यन अधिक एक, एक जर मिळवला तर पुढची संख्या मिळणार आणि भागीला दोन. यनच्या ठिकाणी ठेवायचे बारा, बारा गुणिला कंसात येणार बारा अधिक एक छेद दोन, बारा गुणिला तेरा छेद दोन, भाग द्यायचा. आपल्या सर्वांना माहिती आहे, बेसिक कॅल्क्युलेशन आहे. बे एक बे, बे सक बारा आणि तेरा सकम अठ्याहत्तर, म्हणजेच अठ्याहत्तर ही संख्या कितवी <clears throat> त्रिकोणी संख्या आहे? बारावी त्रिकोणी संख्या. ठीक आहे, म्हणजे ज्या पा त्रिकोणी संख्येचा पाया बारा आहे ती ती त्रिकोणी संख्या कोणती आहे? अठ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण हे शिकलो की त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात आणि त्रिकोणी संख्येचा पाया कशाला म्हणतात, आणि पाया जर दिला असेल तर आपण त्रिकोणी संख्या सहजपणे काढू शकतो. पण कधी कधी असे प्रश्न विचारतात, पेपरमध्ये असे प्रश्नसुद्धा आलेले आहे की तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि तिचा पाया शोधायचा आहे. जसं उदाहरणार्थ आपण बघा, इथं बघा, पाया दोन असताना त्रिकोणी संख्या कोणती काढली आपण? पाया दोन असताना त्रिकोणी संख्या तीन. पाया जर तीन असेल तर त्रिकोणी संख्या सहा काढली. पण आपल्याला जर त्रिकोणी संख्या आधीच दिली असेल आणि पाया पाया शोधायचा असेल तर ते कसं शोधा? तर मित्रांनो, पाया शोधण्यासाठी उलट प्रोसेस करायची, म्हणजे आपण जे क्रम केला ते उलट करायचं. जसं आपण इथे दोन न भागला तर इथे दोन न गुणाकार करायचा. आता कसं करायचं बघा, ही एकवीस ही त्रिकोणी संख्या आहे, बरोबर आहे. तर एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती हे आपल्याला शोधायचा आहे. तर सरळ सरळ एक काम करा, एकवीसचा डबल करा, एकवीस गुणिला दोन बरोबर एकवीस दोन्ही बेचाळीस. ठीक आहे, एकवीस दोन्ही किती झाले? बेचाळीस. आता हे बेचाळीस, आता बेचाळीस पाया नाही झाला, बेचाळीस या संख्येचा पाया नाही आहे. आपल्याला शोधायची आहे बेचाळीसच्या कमी असलेली पूर्ण वर्ग संख्या, बेचाळीसच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे हे आपल्याला शोधायचं आहे. आपल्याला माहिती आहे बेचाळीस ही पूर्ण वर्ग संख्या नाही आहे, त्यामुळे तिचं वर्गमूळ निघू शकत नाही. निघते पण ते पॉईंटमध्ये निघते, ते आपल्या कामाचं नाही आहे. त्याच्या आधीची, बेचाळीसच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? छत्तीस, बरोबर आहे. तर बेचाळीसच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या. पूर्ण वर्ग संख्या म्हणजे अशा संख्या की तिचा वर्गमूळ निघते. पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे मित्रांनो? छत्तीस आहे, बरोबर आहे. आणि छत्तीस ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे? सहाचा वर्ग आहे. म्हणजे आपण जर छत्तीसचं वर्गमूळ काढलं, छत्तीसचं वर्गमूळ बरोबर सहा, म्हणजेच एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती असायला पाहिजे? सहा पाया असायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय हे समजून घेतले. आता पुढचा टॉपिक आपल्याला बघायचा आहे चौरस संख्या. तर मित्रांनो, ह्या ज्या संख्या आहे समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, त्रिकोणी, चौकोनी आणि पंचकोनी या संख्यावर पेपरमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. त्यामुळे हे टॉपिक परफेक्ट करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुढच्या संख्येचा प्रकार सुरू करू आपण. तर मित्रांनो बघा, आता चौरस संख्या आपण कशाला म्हणू शकतो? त्रिकोणी संख्येप्रमाणेच चौरस संख्या आहे. त्रिकोणी संख्येमध्ये कशाला म्हटलं होतं आपण? त्रिकोणी संख्या ज्यामध्ये त्रिकोण तयार झाला होता, ठीक आहे, तर याला आपण त्रिकोणी संख्या म्हटलं होतं. तसंच चौरस संख्येमध्ये जर चौरस तयार होत असेल, चौकोनाचा प्रकार आहे एक चौरस. चौरस म्हणजे आपल्या सर्वांना माहितीच आहे, चौरस असा असतो. चौरसाच्या सर्व बाजू समान असतात. म्हणजे ही बाजू जर समजा चार सेंटीमीटर असेल तर सर्व बाजू त्याच्या चार सेंटीमीटर असतात, ठीक आहे. तर अशा प्रकारचं जर तयार होत असेल चौरस तर त्या संख्येला आपण चौरस संख्या म्हणतो. तर बघू आपण मित्रांनो कसं आहे. तर समजा आपण चार बिंदू घेतले, एक, दोन, तीन आणि चार. बघा, तर ही झाली चौरस संख्या, ठीक आहे. तर पहिली चौरस संख्या कोणती आहे? चार. त्यानंतर याच्या पुढची आपण चौरस संख्या घेतली. समजा आपण इथं तीन बिंदू घेतले, एक, दोन, तीन, तर आपल्याला इथं तीन वाढवावं लागेल आणि खाली सुद्धा तीन घ्यावं लागेल, अशी असे घ्यावं लागेल, याला जोडावं लागेल. तर हा एक चौरस तयार झाला. बघा, इकडे तीन, इकडे तीन, इकडे तीन, इकडे तीन, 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 तीन म्हणजे किती झाले पूर्ण? नऊ. तर नऊ ही पुढची चौरस संख्या आहे. तर अशा संख्यांना आपण चौरस संख्या म्हणतो की ज्या संख्येपासून चौरस तयार होईल. ही तर झाली बेसिक डेफिनेशन. पण मित्रांनो लक्षात ठेवण्यासाठी सरळ लक्षात ठेवायचं, पूर्ण वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या. ज्या संख्या पूर्ण वर्ग आहेत त्या संख्यांनाच चौरस संख्या म्हणतात. म्हणजे चौरस संख्येची व्याख्या कशी करू शकतो आपण? पूर्ण वर्ग संख्या, जी संख्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे त्यांना आपण पूर्ण वर्ग संख्या म्हणतो, म्हणजे चौरस संख्या म्हणतो, ठीक आहे. उदाहरणार्थ आपण इथं लिहू, इथं संख्या लिहू, इथं वर्ग लिहू, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा, चारचा, सगळ्या संख्येचा वर्ग करू आपण. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, नंतर सोळा, नंतर पंचवीस, छत्तीस, नंतर सातचा वर्ग आहे एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. अशा प्रकारे चौरस संख्या तयार होतात. तर एकदम इझी आहे मित्रांनो, पूर्ण वर्ग संख्यांनाच काय म्हणायचं? चौरस संख्या म्हणायचं. ठीक आहे. आणि चौरस संख्या काढण्याचे सूत्र कोणते येणार? यनचा वर्ग. जर यन ही चौर यन ही एक संख्या असेल, कितव्या क्रमांकाची संख्या आहे ते आपल्याला शोधायची असेल तर चौरस संख्या शोधण्यासाठी त्या संख्येचा वर्ग करायचा. जसं तुम्हाला समजा तुम्हाला अठ्ठावीसवी चौरस संख्या शोधायची आहे, अठ्ठावीसवी चौरस संख्या तुम्हाला शोधायची आहे, तर काय करावं लागेल आपल्याला? अठ्ठावीसचा वर्ग करावा लागेल. अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे. तर अशा प्रकारे चौरस संख्या आहे. आता पुढचा टॉपिक आहे मित्रांनो पंचकोनी संख्या. यावर सुद्धा एक प्रश्न विचारलेला आहे. तर बघा मित्रांनो, पंचकोनी संख्या म्हणजे काय? तर आतापर्यंत आपल्या लक्षात आले असेल, त्रिकोणी संख्या म्हणजे त्रिकोण, चौकोनी संख्या म्हणजे चौकोन तयार झाला पाहिजे आणि त्रि सॉरी पंचकोनी संख्या म्हणजे तिथून पंचकोन तयार झाला पाहिजे. मग ते बिंदू जर जोडले आणि पंचकोन तयार होत असेल तर अशा संख्येला आपण पंचकोनी संख्या म्हणतो. बघा पंचकोन, एक काम करू आपण, बिंदू घेऊ इथे एक, दोन, तीन, चार आणि पाच. या पाच बिंदूंना जर आपण जोडले तर इथून पंचकोन तयार होणार. असा पंचकोन तयार झाला. त्यामुळे या संख्यांना आपण म्हणतो पंचकोनी संख्या. तर किती बिंदू आहे मित्रांनो? पाच बिंदू. तर पहिली पंचकोनी संख्या बरोबर पाच. पहिली पंचकोनी संख्या कोणती आली? पाच. पहिली पंचकोनी संख्या किती आली? पाच आली. अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या पंचकोनी संख्या काढू शकतो, आपण चेक करू शकतो. आपण एक काम करू, दुसरी पंचकोनी संख्या शोधून पाहू की दोन पंचकोन त्यामध्ये तयार झाले पाहिजे. एक पंचकोन जर तयार झाला तर ही पहिली संख्या. दुसरी पंचकोनी संख्या जर आपल्याला शोधायची असेल तर अशा प्रकारे आपल्याला ते बिंदू अरेंज करावे लागतील की त्यामध्ये दोन पंचकोन आले पाहिजे. आपण अशा प्रकारे बिंदू अरेंज केलेले आहेत, अशा प्रकारे बिंदूंची मांडणी केलेली आहे की यामध्ये दोन पंचकोन तयार झाले आहेत. तर यामध्ये बिंदू मोजू आपण, तीन बिंदू, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात चार अकरा आणि एक बारा. म्हणजेच बारा बिंदू जर आपण जोडले एकमेकांना असे अरेंज करून, अशा प्रकारे मांडणी करून, तर आपल्याला दोन पंचकोन मिळतात. त्यामुळे दुसरी पंचकोनी संख्या कोणती आहे? बारा ही दुसरी पंचकोनी संख्या आहे. तर प्रत्येक वेळेस मित्रांनो आपण असे बिंदू जोडून करू शकत नाही, खूप लेंगदी प्रोसेस होऊन जाईल, ती किचकट प्रक्रिया होऊन जाईल. त्यामुळे पंचकोनी संख्या काढण्याचे सुद्धा एक सूत्र आहे, हे सूत्र लक्षात ठेवा. जर यन ही क्रमांक असेल, म्हणजे एन नंबरची आपल्याला एनव्या क्रमांकाची आपल्याला पंचकोनी संख्या काढायची असेल तर तिची सूत्र आहे एन गुणिला तीन एन वजा एक छेद दोन. म्हणजेच एनचा गुणाकार कोणासोबत करायचा? थ्री एन मायनस वन. तीन वेळा गुणाकार करायचा एनसोबत, त्यातून एक वजा करायचा आणि बाहेर गुणाकारात एन घ्यायचा भागीला दोन. हे सूत्र लावून आपण पंचकोनी संख्या काढू शकतो. तर बघा एक उदाहरण घेऊ आपण याचं. बारावी पंचकोनी संख्या कोणती? आत्ताच मी तुम्हाला काही वेळा आधी सांगितलं पंचकोनी संख्या काढण्याचे सूत्र एन गुणिला तीन एन वजा एक छेद दोन हे सूत्र वापरू. आपल्याला बारावी पंचकोनी संख्या पाहिजे म्हणजे एनच्या ठिकाणी किती ठेवावं लागेल आपल्याला? बारा ठेवावं लागेल. ठीक आहे, एनच्या ठिकाणी आपण बारा ठेवू आणि सूत्र लावू इथं. सूत्रानुसार पंचकोनी संख्या, पंचकोनी संख्या एक बरोबर काय आहे सूत्र? एन गुणिला तीन एन वजा एक छेद दोन. एन गुणिला कंसात तीन एन वजा एक छेद दोन. आता इथं गुणाकार करू आपण. एन बरोबर बारा ठेवू इथं, तर इथं येणार बारा गुणिला कंसात काय राहणार इथं? कंसात तीन गुणिला बारा, तीन एन म्हणजेच तीन गुणिला एन म्हणजे तीन गुणिला बारा, इथं राहील वजा एक आणि भागीला दोन राहील. तर बारा गुणिला बारा त्रिक छत्तीस, छत्तीसमधून एक गेला पस्तीस राहिले आणि भागीला दोन. आता इथून आपल्याला कॅल्क्युलेशन, बेसिक कॅल्क्युलेशन आहे. बे एक बे, बे सक बारा, म्हणजे जरा काय राहणार सहा गुणिला पस्तीस, पस्तीस सक पस्तीसचा पाढा तर येत नाही आपल्याला, गुणाकार करू. सहा पंचे तीस, हातचे आले तीन, सायंत्रिक अठरा आणि तीन एकवीस. तर बारावी पंचकोनी संख्या कोणती आहे मित्रांनो? दोनशे दहा. म्हणजे दोनशे दहा बिंदू जर आपण एकमेकांना जोडले तर आपल्याला त्यामध्ये बारा पंचकोन मिळतील. त्यामुळे दोनशे दहा ही बारावी पंचकोनी संख्या आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आज त्रिकोणी संख्या, चौरस संख्या आणि पंचकोनी संख्या म्हणजे काय हे बघितले. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महा टी ई टीमध्ये या प्रकारावर म्हणजे संख्येच्या या प्रकारांवर कोणते कोणते प्रश्न विचारले आहेत हे प्रश्न आपण डिस्कस करू. तो व्हिडिओ बिलकुल मिस करू नका. त्यामध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या, त्रिकोणी, चौरस आणि पंचकोनी संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या याचा अंतर्भाव करणार आहोत, या प्रश्नांचा अंतर्भाव करणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ बिलकुल मिस करू नका, व्हिडिओ अवश्य पहा. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास चालू ठेवा, खुश राहा. Good bye and take care.